अनेक घटनांमध्ये सरकार काय करते, कायदा सुव्यवस्था कुठे आहे, पोलीस खाते नेमकं करतंय काय असं विचारलं जातंय. ते सगळे जागेवरच आहेत. मात्र असे विचारण्यापेक्षा आपणच बंधने पाळली तर पुढे कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही सहकार्य करा, अधिकारी सहकार्य करतील, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी राजगुरुनगर या ठिकाणी केले. राजगुरुनगर येथे झालेल्या एका खाजगी कार्यक्रमात उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी म्हाडाचे अध्यक्ष, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार बाबाजी काळे, माजी आमदार दिलीप मोहिते, आमदार शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, अश्विनी पाचारणे, विजय डोळस, विजयसिंह शिंदे, क्रांती सोमवंशी, भगवान पोखरकर यांच्यासह मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. चाकणमधील एका रुग्णालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात अजित पवार म्हणाले की, रुग्णालयांनी व्यवसाय म्हणून काम न करता सेवा म्हणून काम केलं पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे नाशिक रेल्वेबाबत भूमिका मांडताना सांगितले की, या प्रकल्पाचा मार्ग नेमका का बदलण्यात आला याबाबत राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही केंद्र शासनाकडे विचारणा करणार आहोत. या भागातून रेल्वे प्रकल्प व्हावा यासाठी सकारात्मक प्रयत्न केले जाणार असल्याचं देखील अजित पवार यावेळी म्हणाले.